मित्रांनो नमस्कार. आज संध्याकाळी प्रचार संपतोय. पुढचे 48 तास म्हणजे 36 तासच धरा, हे सर्व उमेदवारांसाठी, सर्व पक्षांसाठी रात्र वैऱ्याची असणार आहे. पण त्यापेक्षाही ही वैऱ्याची रात्र कोणासाठी असणार तर ती ठाकरे बंधूंसाठी. नमस्कार, मी अमित जोशी दैनिक वृत्त दिनांकच्या माध्यमातून आज मंगळवार तुमच्या समोर आलेलो आहे. मुंबईसारख्या शहरामध्ये मनसे आणि ठाकरेंची शिवसेना यांच्यामध्ये युती झाली आहे. मराठी माणूस सुखावलेला आहे. दोन्ही बाजूचे मनसैनिक एक शिवसैनिक एक मनसैनिक सगळे सुखावलेले आहेत, कारण हे दोन भाऊ तब्बल 19 वर्षानंतर एकत्र आले. दोन भाऊ एकत्र आले, कशासाठी आले तर आम्ही मराठी माणसांसाठी, मराठी माणसांचं मुंबईतलं अस्तित्व टिकवण्यासाठी आम्ही एकत्र आलोय असं अगदी ठामपणे त्यांनी सांगितलेलं आहे. काही अंशी ते खरं देखील आहे. जे उच्चभ्रू वस्तीत राहणारे मराठी आहेत त्यांना फरक पडत नाही, कारण त्यांच्या गरजा कमी आहेत किंवा त्यांना जेव्हा गरज पडते तेव्हा तेव्हा ते तिकडे जात असतात. परंतु ज्या चाळी आहेत, छोट्या सोसायटी आहेत, झोपडपट्टी भाग आहे, येथे जी मराठी माणसं राहतात ते खरंच अडचणीत आलेले आहेत. कारण मुंबईसारख्या शहरामध्ये परप्रांतीय आहे, गुजराती समाज आहे, यांनी एक विळखा घातलेला आहे आणि त्या विळख्यामध्ये हळूहळू अलगद का असेना मराठी माणूस अडकत चाललाय. मग आता नक्की मराठी माणसं एकत्र येणार का हा विषय एकीकडे असताना पुढचे 36 तास हे निश्चितपणे ठाकरेंची शिवसेना आणि Raj Thackeray यांची मनसे यांच्यासाठी रात्र वैऱ्याची आहे. मग हा धोका कोणापासून आहे? एकंदरीत जर तुम्ही परिस्थितीचा आढावा घेतला तर गेल्या काही दिवसात सर्वात जास्ती फूट कुठे पडली तर ती ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आणि मनसेमध्ये. त्यांचे नेते पदाधिकारी पक्ष सोडून निघून गेले. जे लोक सांगत होते की Raj Thackeray आमच्यासाठी मोठे नेते आहेत, दैवत आहे आमचं, जे नेते सांगत होते उद्धव ठाकरेंना आम्ही कधी सोडणार नाही, बाळासाहेब ठाकरे आमचे दैवत आहे, हे सांगणारीच लोक त्यांची साथ सोडून शेवटच्या क्षणी निघून गेले. आता ते का निघून गेले तर त्याला तीन कारणं. पहिलं कारण म्हणजे त्यांना उमेदवारी मिळाली नाही. दुसरं कारण म्हणजे आपल्या पक्षाला उमेदवारी न मिळता दुसऱ्या मित्र पक्षाला मिळाली म्हणून ती नाराजी. आणि तिसरं सगळ्यात मोठं कारण म्हणजे पैसा. पैसा ही फार वाईट गोष्ट आहे, सगळ्यांसाठीच आहे. पैसा कोणाला नको असतो. आणि त्यात जर एखाद्या पदाधिकाऱ्याकडे जर 200, 150, 300 मतं आहे आणि त्याला जर त्याचे 10 लाख 5 लाख मिळाले तर तो विकल्याशिवाय स्वतःला थांबवू शकत नाही. आणि हाच मोठा फायदा ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांना होणार आहे. आणि सगळ्यात मोठं नुकसान हे ठाकरे बंधूंचं म्हणजे मनसे आणि ठाकरेंची शिवसेना यांचं होणार आहे. कारण त्यांचे जर उमेदवार बघितले सर्व तर सगळे काही कोट्याधीश नाही आहेत, भरपूर लोक मध्यमवर्गीय आहेत, चांगले हाडाचे कार्यकर्ते, हाडाचे पदाधिकारी आहेत ज्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले. त्यामुळे त्यांची जी परिस्थिती आहे किंवा त्यांना जे पक्ष देईल किंवा त्यांच्याकडे जे पैसे असतील त्या आधारावर ते रिंगणात उतरणार. पण समोरचे असे अनेक मातब्बर आहेत जे 3 कोटी, 4 कोटी, 5 कोटी टाकू शकतात. जर ते 3 कोटी, 4 कोटी, 5 कोटी टाकू शकतात तर ते ठाकरेंच्या पदाधिकाऱ्यांना शेवटच्या दिवशी विकत घेऊ शकतात हे 100%. त्यामुळे ही धोक्याची घंटा असू शकते या ठाकरे बंधूंसाठी. दुसरी गोष्ट, आता ठाकरे बंधू जे आहेत त्या ठाकरे बंधूंना मी मगाशी म्हटलं की रात्र वैऱ्याची तर कशी, तर आदल्या दिवशी मोठ्या प्रमाणावर पैसे वाटले जाणार. आता तीन गोष्टीचं टेन्शन हे काँग्रेसलाही आहे, ठाकरेंच्या सगळ्या शिलेदारांना पण आहे आणि सर्वसामान्य मुंबईकरांना आहे. तीन टेन्शन कोणती, तर सगळ्यात पहिलं टेन्शन म्हणजे आदल्या रात्री वाटले जाणारे पैसे, दारूच्या बाटल्या. दुसरी गोष्ट, निवडणूक आयोग, पोलीस किती मदत करणार. आणि सर्वात महत्वाची तिसरी गोष्ट की जर EVM मशीनने तुमची मतं खटा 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 गिळायला लागली तर मग काय होणार, कारण निकाल हा मग तो वेगळाच लागू शकतो. याची कल्पना ठाकरे बंधूंना पण आहे, मुंबईतल्या लोकांना पण आहे. पण आजही ठाकरे बंधूंना विश्वास कोणावर आहे तर मराठी माणसांवर आहे. कारण तुम्ही एक लक्षात घ्या, मराठी माणसाची मोठी कसोटी आता आहे. पुढील 5 वर्षावर मोठमोठ्या बिल्डिंग उभ्या राहणार, मोठमोठे मॉल उभे राहणार आणि तिकडे मुंगीसारखे छोटेसे अशी मराठी माणसं दिसणार आणि अमराठी हे वाढत जाणार. आता ठाकरे बंधूंनी दोन गोष्टी जर लक्ष घातलं तर निश्चितपणे त्याचा फायदा हा त्यांना होईल. त्यातलं एक कारण म्हणजे रात्री जे पैसे वाटतात झोपडपट्टीत आणि चाळीत जाऊन, त्यातील 5 जणांना रात्री पकडा आणि ठोकून काढा. त्यांना ठोकलं की मागचे जे 50 लोक येणार ते येणार नाही भीतीने. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही जेव्हा मतदान केंद्रावर जाल तर बोगस मतदान मोठ्या प्रमाणावर आजही होतं. मग ते कोणत्या पक्षाला होतं, काय होतं ते कोणी सांगू शकत नाही, पण बोगस मतदान होतं. अशा वेळी ठाकरेंनी आणि मनसे आणि शिवसेना यांच्या शिलेदारांनी सकाळी सकाळी एक 7:30 ते 9 वाजेपर्यंत एक 20-25 असे दोबार मतदार करणारे किंवा बोगस मतदान करणारे काढा बाहेर, ठोका त्यांना, सगळीकडे पसरावा की यांना ठोकलाय, ठोका आणि पोलिसांच्या ताब्यात द्या. कारण जेव्हा तुम्ही त्या 25-50 लोकांना ठोकाल ना, तेव्हा मागचे जे 5-10 हजार असतील ना जे बोगस करायला येतील ते तिथे येणार नाही. ही झाली दुसरी गोष्ट. आणि तिसरी गोष्ट, प्रयत्न हा करा की जास्तीत जास्त चाळीतले आणि झोपडपट्टीतले जे तुमचे खरे मतदार आहेत ते बाहेर पडतील, खास करून मराठी मतदार बाहेर पडतील आणि मोठ्या संख्येने मतदान करतील. चौथी गोष्ट, मुस्लिम समाज जो आहे ना तो कसाही असेल, ठीक आहे, जातीवादाचा आपण लढत असतो, म्हणजे निवडणूक येते तेव्हा मग कसं असतं की ते बघायचं नसतं आपला मतदार कोणा, मुस्लिम समाज ठाकरे बंधूंसमोर उभा राहील, पण त्यांना मतदान केंद्रापर्यंत कसं न्यायचं, त्यांना पटवून कसं सांगायचं की आम्ही तुमच्यासोबत आहे, हे देखील पाहणं तेवढंच उत्सुकतेचं आहे. पण इतकं 100% आहे की ठाकरे बंधूंसाठी पुढचे 36 तास ही रात्र वैऱ्याची आहे, त्यामुळे सावध राहायचं आहे. आणि सावध एवढ्यासाठी राहायचं आहे की जे आपल्या अवतीभोवती आहेत ते कुठे फुटणार तर नाही ना, ते कारण गद्दारी तर करणार नाही, कारण त्यांच्यापासूनही ठाकरेंच्या दोन्ही पक्षाला सर्वात मोठा धोका आहे. मी अमित जोशी पुन्हा एकदा रविवारी नवा विषय घेऊन तुमच्या समोर येऊन तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.